ऐतिहासिक पन्हाळगडावरून रथयात्रेचा शुभारंभ राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीनं एक ते चार मे दरम्यान महोत्सव एक मे एकोणीसशे साठ ला संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली यंदा एक मे महाराष्ट्र दिनी संयुक्त महाराष्ट्राला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत या निमित्ताने महाराष्ट्राच्या परिपूर्ण विकासासाठी योगदान देणाऱ्यांचा गौरव करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र महोत्सव साजरा केला जाणार आहे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीनं एक ते चार मे दोन दरम्यान या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली सुरू झालेली आपल्याला माहिती की एकोणीस साठ संयुक्त महाराजांची स्थापना आज त्याला पासष्ट वर्ष होत आहे या पासष्ट वर्षामध्ये महाराष्ट्र राज्य या देशातले एक नंबर राज्य बनण्यासाठी मग आर्थिक असेल सांस्कृतिक असेल सामाजिक असेल औद्योगिक असेल शैक्षणिक असेल या क्षेत्रामध्ये जो महाराष्ट्रात पुढे गेलेला आहे त्यामध्ये ज्यांचे ज्यांचे योगदान आहे त्या सर्वांचा गौरव करावा म्हणून ही रथ कलश यात्रा आपल्या प्रदेशाध्यक्ष सुनील गडकरी साहेब राष्ट्रीय अध्यक्ष अजितदाबाब पवार आणि सरचिटी प्रफुलभाई पटेल यांच्या संकल्पनेतून आपला कार्यक्रम आमच्या पक्षाने आखलेला आहे आज पश्चिम महाराष्ट्रातल्या पहिल्या या रथ कलशाचं पूजन करून आपण सुरुवात करतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र स्मृतीमधून आता आपल्याला माहिती आहे की रायगडानंतर सर्वात जास्त दिवस छत्रपती शिवाजी महाराज या पन्हाळगडावर राहिलेले होते त्यांचं ते वास्तव्य होतं त्यामुळे सगळं ही भूमी जी आहे ती पावन झालेली आहे त्यांच्या पदस्पर्शांना छत्रपती शिवाजी महाराज एक असे एक राजे होऊन गेले की इतके वर्षे होऊन सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आदराने का घेतो की एखादं रैतिक राज्य शेतकरीचं राज्य कसं चालवावं हिंदू स्वराज्याची स्थापना करताना सर्व मावळ्यांना सर्व जाती धर्माच्या बाला बलुत लोकांना एकत्र घेऊन त्यांनी जे राज्य केलं ते एक आदर्श राज्य होतं आणि हे असंच आदर्श राज्य करण्यासाठी त्यांच्या भूमीची पावन माती घेऊन त्यांच्या मंदिरामध्ये त्यांचं मूर्तीची आपण पूजा करून आज आम्ही हा अमृत कलश जे महाराष्ट्र गौरव रथ यात्रेचा सुरुवात करतोय आणि मला आज आनंद आहे की जवळजवळ सकाळी पाऊस असताना सुद्धा आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातले एका टोकाटोकातून सगळे कार्यकर्ते तेवढ्या सकाळी हजारो संख्येने आले त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे आता आज आपल्या कोल्हापूरमध्ये उद्या सांगली परवा सातारा नंतर सोलापूर पुण्यामध्ये दोन दिवस आणि सगळ्या अशा सगळ्या विभागातून त्या सगळ्या तीस तारखेला रात्री सगळी अमृत कलश येतील आणि एक फार मोठी एक शोभायात्रा एक तारखेला साडेपाच वाजता जंबुरी मैदानाजवळ आम्ही काढणार आहोत आणि चार दिवस ज्यांचा ज्यांचा ज्याच्यामध्ये सहभाग आहे त्यांचा गौरव करणार आहोत मग त्यामध्ये भारतरत्न ज्यांना ज्यांना मिळालं आहे त्यांचा गौरव होणार आहे ज्यांना ज्यांना साहित्याचा पुरस्कार मिळाला आहे त्यांचा गौरव होणार आहे जे मुख्यमंत्री झालेले आत्तापर्यंत जे हयात आहेत त्यांचाही आपण गौरव करणार आहोत क्रीडा सांस्कृतिक सगळ्यांचा करून एक चार दिवस भरगच्छ कार्यक्रम भारता महाराष्ट्राचा गौरव करणारे आम्ही कार्यक्रम करणार आहोत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लक्षात घेता ही यात्रा कार्यकर्त्यांसाठी उल्लेख देखील शंभर टक्के कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आला तर निवडणुका जिंकता येत असतात जर सकाळी पाच साडेपाच ला उठून तर चंदगडचा माणूस पन्हा गाव येणार असेल तर त्याच्यामध्ये अंगातील उत्साह उर्मी किंवा आग्रा असेल भद्रार लांब लांब येण्या लवकर येणं आणि पाऊस पडले असताना आज तरी सकाळी मी आलो तेवढं गडगडाट गर विजांचा गडगडाट गर ढगांचा कडकडाट कर मला वाटत होतं की ही आज आमच्या या निमित्ताने महाराष्ट्रातील पवित्र ठिकाणची माती आणि पाणी एकत्रित करत महाराष्ट्र गौरव रथ यात्रा काढली जात आहे या रथयात्रेचा यात्रेचा शुभारंभ कोल्हापुरातील ऐतिहासिक पन्हाळ गडावरून करण्यात आला यावेळी कोल्हापुरातील धरणासह जिल्ह्यातील नद्यांचे पवित्र पाणी आणि गड किल्ल्यावरील माती एका रथावर ठेवलेल्या कलशामध्ये एकत्रित करण्यात आली पुढे पश्चिम महाराष्ट्र विभागातील जिल्ह्यांमधून माती आणि पाणी संकलित करत हा रथ फिरणार आहे रवींद्र वस्त्र निकेतन सलगरी घेऊन आले खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न सराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी साठी भरझरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट आहेरी ऑफर ही सुरू आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन पर्यंत रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरी तालुका मिरज